इगे हेका हें दिलां गो, मेडिसीन दिला गो ब्रेन हेजे टॉनीक.
Brain tonic.
गेले 2-3 म्हयने मुगो घेता, कांयच फरक पडोंक ना गो.
ब्रेन टॉनिक घेता तरी काय फरक पडोंक ना?
काय फरक पडोंक ना.
आणि डॉक्टराक तूं कितें सांगलें ताका? काय याद उरना?
ना, याद उरना.
ब्रेन टॉनिक.
आनी तितले हेजे शिकपाकूच तितले मन तेजें नासता गो. मदीं मदीं मोबायलान दीसभर
पूण मोबायल बी बरो चलयता मोबायल?
मोबायल चलयता, मोबायल मोबायल बरो गेम सारके खेळटा.
गेम्स बीम्स खेळटा?
खेळटा म्हटल्यार केन्ना केन्ना घेता गो, पूण आतां चडूच घेवंक लागले सारके.
चडूच घेवंक लागले.
हय, सारकी बिजी उरता सारके.
ओके, एक्चुअली न्हू शैलेश, ताका ब्रेन टॉनिकाची कांय गरज ना. ते सामके फिट अँड फायन परफेक्ट आसा. गरज आसा तुका करेक्शनाची. आतां हांव तुज्या कडेन उलयता, तूं तरी फोनार आसा.
ना ना ना, मातशें काम आसलें, मातशें बिजी उरलें.
ना, हांव जाणा सगळ्यांक काम आसता. म्हाका एक सांग, घरा कडेन ते एक जाग्यार सारके बसता की ना? अभ्यास बी घेवचो आसा तेन्ना सारके?
मातशें बसता, मातशें.
मातशें बसता, परत वयता, हा.
वयता. पण आमी दोगूय जाण बसता, आवय आनी बापूय जाल्यार मातशें ते कॉन्सन्ट्रेट करून बसता.
कॉन्सन्ट्रेट, हा, व्हेरी गुड. कितें आसा खबर आहा, आवय बापूय जर मोबायल घेवन रावली न्हू, भुरगीं तेंच करतली, कॉन्सन्ट्रेशन वयतलो. ओके, सो न्हू फक्त हाफ एन our daily, फक्त हाफ एन our. आतां तूं मातसो फोन बंद कर. हा, डेली हाफ एन our तूं कितें कर जाणा, तुमी दोगांय हजबंड वायफ हाफ एन आवरूच ताका घेवन बसात. अभ्यासूय करची गरज ना. तुमी कितें तरी बूक पेन घेवन बसात, ते सुद्दां तेच करतले. आनी विटामीन घे तूं, डॉक्टरान दिला न्हू.
सिरप दी तूं म्हाका.
हा. दिता.
कळ्ळें न्हू?
दिता.
हांव मागीर पळयता.
सिरप हाड गो एक ब्रेनसम सिरप. ओके, आतां न्हू शैलेश तुका सिरप दिता, पण मातशें न्हू तुमी तेच्या बरोबर बसात अभ्यास करताना. तेका न्हू हेल्दी फूड दी खावंक, बदाम बी the, fruits दी. सगळें दी.
पयला मरे फ्रुट्स खातले मरे तूं? फ्रुट्स आनी हे खातले मरे?
ते good girl, good girl ते.
good girl मरे. आनी मोबायल पळोवचे ना मरे?
ते good girl, ते खातले.
मोबायल पळोवचे ना मरे? ना.
ना, ते आयकतले, ते शाणे भुरगे. ओके, आणि मातसो टायम स्पेंड करात भुरग्या बरोबर.
ओके ओके आमी मागीर खेळोंक या मरे तर जॉगर्स पार्कान. ओके.
ओके, बरें.
Okay okay.
Okay, बरें शैलेश, ओके या.
Okay, thank you for.